आरोपी पीएसआय गोपाल बदने याला पाच दिवसांची पोलीस कोठडी देण्यात आलेली आहे. आरोपी पीएसआय गोपाल बदने याला पाच दिवसांची पोलीस कोठडी न्यायालयाने दिलेली आहे. गोपाल बदने याला आज कोर्टामध्ये हजर करण्यात आलं. काल गोपाल बदने हा पोलिसांसमोर शरण आलेला होता. या प्रकरणामध्ये गोपाल बदने हा मुख्य आरोपी आहे. त्यानं चार वेळा बलात्कार केला असा आरोप या आत्महत्या केलेल्या महिला डॉक्टरकडनं करण्यात आलेला आहे. आणि याविषयीचे अधिक अपडेट्स घेऊया. साई सावंत आपल्याला अधिक सांगतात. साई.
नक्कीच गुरुप्रसाद, फलटणच्या डॉक्टर आत्महत्या प्रकरणातील जो संशयित आरोपी आहे गोपाल बदने त्याला आता फलटण कोर्टाने पाच दिवसांची पोलीस कोठडी सुनावलेली आहे.
हम्म. हो. हम्म.
यामध्ये आरोपीचे जे वकील आहेत ॲडव्होकेट राहुल धायगुडे यांनी आरोपीचा कोणताही यामध्ये दोष नसून त्याला गोवण्याचा प्रयत्न केला जात आहे, त्यामुळे आरोपी बदने याला एक दिवसाची पोलीस कस्टडी द्यावी अशी युक्तिवाद केला. त्यानंतर सरकारी वकील जे आहेत ॲडव्होकेट सुचिता वायकर बाबर यांनी याला आक्षेप घेत मरणारी व्यक्ती कधीही खोटं बोलत नसते असा दाखला देत आरोपीच्या मेडिकल टेस्ट, मोबाईल आणि वाहन अशा घटनास्थळांचा तपास करायचा असून आरोपीला सात दिवसांची पोलीस कोठडीची मागणी केली.
हम्म.
मात्र या दोघांचा युक्तिवाद ऐकून झाल्यावर कोर्टाने मात्र पाच दिवसांची पोलीस कोठडी आता आरोपी बदने याला दिलेली आहे.
बर, धन्यवाद साई आपण दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. तर या क्षणाची महत्त्वाची अपडेट, आरोपी गोपाल बदने याला पाच दिवसांची पोलीस कोठडी देण्यात आलेली आहे. पोलिसांनी सात दिवसांच्या पोलीस कोठडीची मागणी केलेली होती. आरोपीचा दोष नाही, त्याला यामध्ये गोवलं जातंय असा युक्तिवाद यावेळी आरोपीच्या वकिलांकडनं केला गेला.